नमस्कार मंडळी, कसे आहात? Malvani Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा जेवणाचा बेत केला आहे, तुरीच्या डाळीची तिखट आमटी केलेली आहे मी मस्त अशी. त्याचबरोबर वालीची भाजी केली. तर वालीची भाजी मी कापून घेतलेली आहे आणि ही बघा अख्खी पण तुम्हाला दाखवते अशी असते. गावठी ही वालीची भाजी घेतलेली मी आणि अशी बारीक कट करून घेतली, खूप छान लागते ही भाजी. त्याचबरोबर आंबाड्याचा रायता करणार आहे. तर हे बघा कोवळे असे आंबाडे आहेत, मस्त असे पावसात भेटतात हे. ह्याच्यात ह्या आंबाड्याचा रायता केला जातो गोड किंवा अळूच्या भाजीमध्ये सुद्धा घातलं जातं, त्याच्यामुळे पण छान अशी अळूची भाजी छान होते. तर आजचं जेवणाचा आणि त्याच्याबरोबर भात करणार आहे. तर भात मी दाखवणार नाहीये, फक्त हे एवढं तुम्हाला मी दाखवते. तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता आपण पहिलं ही डाळ धुवून आपल्याला कुकरला लावून घ्यायची आहे. 3 शिट्या काढून घेणार आहे मी. तर डाळ लावून घेते. आता मी वालीची भाजी पण कट करून घेतलेली आहे. तर ही थोडीशी बाकीची राहिली तर ही पण कट करून घेते, तुम्हाला दाखवायसाठी म्हणून मी ठेवली होती. आणि भाजी फोडणीला घालून घेते, तर तुम्हाला मी आता दाखवते. आणि हे आंबाडे आहे ना, त्या आंबाड्याचं हे साल काढून घ्यायचं आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा ह्या पद्धतीत हे साल काढून घ्यायचं आहे. हे आंबाडे साफ करून घ्यायचे सगळे. तर आता मी हे सगळे साफ करून घेते आंबाडे. वालीची भाजी कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आंबाड्याचा रायता, सॉरी रायत्यासाठी जे आंबाडे होते ते पण मी साफ करून घेतलेले. आणि डाळ सुद्धा उकडलेली आहे बघा मस्त. आता आपल्याला फोडणीला देऊन घेऊया सगळं. तेल घालून घ्यायचं आहे. तर मी आता तेल घालून घेतले 2 चमचे, 2. त्याच्यात लसूण घालून घ्यायचे, ठेचलेले लसूण आहे. मोहरी घालून घ्यायची आणि जिरं घालून घ्यायचंय 1 चमचा. हिरवी मिरची घालायची, कांदा घालून घ्यायचा. तर कांदा मी एक घेतलेला, तो बारीक चिरून घेतलेला. मिरच्या 4 घेतल्या, त्या सुद्धा मी अशा बारीक चिरून घेतल्या. लसूण त्या ठेचून घेतल्या. तर हा जरासा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता आपल्याला घालायचं आहे वालीची भाजी. तर आता वाली घालून घेते मी. मीठ घालायचं चवीनुसार, हळद घालून घ्यायची अर्धा चमच्याभर आणि हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं.
आता भाजी व्यवस्थित मी परतून घेतलेली आहे. झाकण ठेवायचं आहे. 5-10 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची. थोडंसं झाकणावर पाणी घालायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये ढवळत राहायची भाजी. आता आपण डाळीचं करून घेऊया. तर मी ही तिखट डाळ करणार आहे. तर तिखट डाळीसाठी मी आता तवा ठेवलाय आहे. त्याच्यासाठी थोडंसं खोबरं भाजून घेणार आहे. तर खोबरं घालून घ्यायचं आहे. तर आता हे खोबरं मी भाजून घेते. कोथमीरची देठं घालायची किंवा कोथिंबीर घातली तरी चालेल. तर मी कोथिंबीर आणली की देठंसुद्धा आम्ही साफ करून ठेवतो, मग भाजक्या वाटणामध्ये आम्ही घालतो. झालेलं आहे खोबरं. आता हे जरा खोबरं थंड करायचं आहे आपल्याला. तर हे बघा, 1 चमचाभर मी मालवणी मसाला घातलेला आहे. हे बघा, 1.5 चमचा मालवणी मसाला घातलाय, अर्धा चमचा हळद घातली आहे. वाटण करून घ्यायचंय बारीक. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं काढून घेते मी. वाटण काढून घेतलंय, करून घेतलंय. बघा, मस्त असं बारीक वाटण करून घ्यायचंय. काय करायचंय, हे डाळ आहे तर डाळीमध्ये घालून घ्यायचंय. हे बघा, झटपट अशी तुम्हाला मी डाळ दाखवते आणि खूप छान लागते. ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं थोडं. हे बघा, झालेलं. आता डाळ फोडणीला घालून घेऊया. आपण त्याच्यात तेल घालून घेऊया. तर 3 चमच्याभर तेल घातलेलं आहे मी. लसूण घालून घ्यायचे ठेचलेले, मोहरी घालायची आणि जिरं घालायचं. तर 1-1 चमच्याभर मी मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. एकदा व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यात कांदा घालायचा आहे, आलं लसूणची पेस्ट घालायची आहे 1 चमचाभर. व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचे, एक बारीक चिरलेले टोमॅटो घातले, थोडीशी कोथिंबीर पण घालायची.
आणि एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. भाजी आता तयार आहे. हे बघा, भाजीचं पूर्ण पाणी सुकलेलं आहे. भाजी एकदा ढवळून घ्यायचे. त्याच्यात घालायचं खोबरं. आमच्या कोकणामध्ये जर खोबरं नाही घातलं तर कुठलीच भाजी तयार होत नाही. तर त्याच्यात मी खोबरं घालून घेतलेलं आहे. एकदा ढवळून घ्यायचे भाजी. गॅस जरा फास्ट करायचं आहे, पाणी सुकून घ्यायचं आहे. तर भाजी शिजलेली आहे, फक्त थोडंसं पाणी आहे ते जरा सुकवून घेते. एक अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आपण मालवणी मसाला घातलेलाच आहे, त्याच्यामुळे अर्धा चमचा फक्त घातला मी लाल तिखट, कारण मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, गरम मसाला वगैरे सगळं असतं. तर ते झालेलं आहे परतून. आता आपण हे जी डाळीमध्ये वाटण वगैरे घालून ठेवलेलं ते घालून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यात थोडं मी पाणी घालणार आहे, थोडं कमी आहे. हे बघा, तर आता ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर ही 2 सोलं घालून घेते, नाही असेल तर तुमच्याकडे चिंच घातली तरी चालेल. खूप छान आमटीला चव येते. आता एकदा व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे याच्यापेक्षा जरा थोडी पातळ केली तरी चालेल आमटी, पण अशी घटसरच आमटी आम्हाला आवडते आमच्या घरामध्ये. तर अशी मी ही आमटी करून घेतलेली. आता एकदा ढवळून घ्यायचं आहे. मीठ वगैरे मसाला वगैरे जर कमी असेल तर घालायचं आहे, पण मला हे जे आम्ही अंदाजाप्रमाणे करते त्यामध्ये तर मीठ मसाला बरोबर आहे. आता फक्त याला उकळी येऊन द्यायची. आता आपण आंबाड्याचा रायता पण करून घेऊया. तर हे जे आंबाडे आहेत हे आंबट असतात थोडे, अळूमध्ये पण घातलं जातं, त्याच्यामुळे आपण अळूमध्ये कोकम वगैरे घालतो, त्याच्यामुळे हे जर आंबाडे घातले तर अळू छान होतं आणि टेस्ट वेगळीच लागते याची. तर आता आपण पहिले ह्याचं वाटण तयार करून घेऊया. तर हे जो रायता मी करणार आहे ना, ह्याची ग्रेव्ही खूप छान लागते. जरी आंबाडे त्यातले संपले ना तरी ग्रेव्ही तुम्ही 2-3 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. तर ह्याची ग्रेव्ही करून घेऊया. तर ग्रेव्हीसाठी मी आधी एक वाटीवर मी ओलं खोबरं घेते, बस झालं. 7-8 बेडकी मिरची घातली, ह्यानी कलर छान येतो, तिखट नसते ही मिरची, फक्त कलरसाठी घेतलेलं आहे. आणि हा रायता जास्त तिखट पण नसतो, मीडियम असतो. एक चमचाभर धने घालून घ्यायचा आहे. ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. एवढंच घालायचं आहे, जास्त काही घालायचं नाही आहे वाटण, कोथिंबीर वगैरे घालायची नाही आहे. तर डाळ आता झालेली आहे, गॅस बंद करते.
तयार आहे आमटी, तिखट आमटी. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर आता कढई चांगली गरम करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे, 2 किंवा 3 चमचे तेल घालायचं आहे. याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आणि थोडासा कढीपत्ता. तुमच्याकडे जर कढीपत्ता फ्रेश असेल तर तुम्ही नक्की घाला, माझ्याकडे नव्हता, मी स्टोअर केलेला घातलेला आहे. तर हे बघा, हे वाटण आहे तयार. आता हे वाटण आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे वाटण. तर हे वाटण फक्त 1 मिनिटं परतून घ्यायचं, जास्त परतायचं नाही, 1च मिनिटं परतायचं. ह्या बेडगी मिरचीनी ना कलर खूप छान येतो, त्याच्यामुळे कधी पण तुम्ही ना रायता वगैरे करत असाल ना तर बेडगी मिरचीच घालायची, खूप छान लागते आणि कलरही छान येतो आणि जास्त तिखटही नसतं. आता आपण ह्याच्यात ना हे आंबाडे घालून घ्यायचे. आंबाडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा, एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, आणि ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. हे बघा, ह्याच्या ना ग्रेव्ही खूप छान लागते, त्याच्यामुळे पाणी थोडं मी घातलेलं आहे जास्त. मीठ घालायचं चवीनुसार, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हा गूळ घालायचा आहे. तर गूळ अंदाजप्रमाणे घालायचा आहे, की कमी वाटलं तर गूळ तुम्ही घालू शकता. तर मी एक अर्धी वाटीभर मी गूळ घातलेलं आहे, अजून लागलं तर मी घालणार आहे, पण आधी चांगलं ह्याला बॉईल होऊन द्यायचा. आणि हे आंबाडे शिजायला जास्त वेळ लागत नाही, 10 मिनिटात हे आंबाडे चांगले शिजून जातात. झाकण ठेवायचं आहे, 5 मिनिटांनी एकदा बघायचं आहे शिजले की नाही, नाही तर परत अजून 5 मिनिटं शिजवायचं आहे. आता आंबाड्याचा रायता एकदा बघायचा आहे, 5 मिनिट झालेले आहे. चव बघायची, जर गूळ वगैरे कमी असेल तर घालायचं आहे. तर मला परफेक्ट वाटतंय गूळ, तर मी नाही घालणार आहे. तर ते थोडंसं आता बघा ह्याला घट्टपणा यायला लागलेला आहे. हे बघा, जसं हे थंड होणार तसं हे अजून घट्ट होणार. फक्त हे आंबाडे शिजले तर आपण गॅस बंद करायचा आहे. आणि ग्रेव्ही मस्त लागते, खूप छान लागते. ग्रेव्ही तुम्ही जरी राहिली तरी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, चांगली आठवडाभर पण खाऊ शकाल. एक नंबर टेस्ट आहे. आता हे आंबाड्याचा रायता आमचं एकाच दिवशी संपून जाणार, कारण सगळ्यांना आमच्या घरात आंबाड्याचा रायता खूप आवडतो. आणि कोवळे असल्यामुळे त्याला बी सुद्धा नसते जास्त. तर आता मी हे बघा तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर अजून जरा घट्ट होणार. तर तयार आहे आंबाड्याचा रायता. जेवणाचं आता तुम्हाला मी ताट तयार करून दाखवते. खूप भात, लोणचं घेतलेलं आहे मी, तर मी घरातच बनवलं आहे. वालीची भाजी, आंबाड्याचा रायता, त्याच्याबरोबर मी डाळ घेतलेली आहे. आणि हा आहे गावठी कांदा सफेदवाला. तर तयार आहे व्हेज असं हे ताट तयार आहे. मालवणी पद्धतीमध्ये केलेलं आहे. आवडेल तुम्हाला आणि नक्की एकदा या पद्धतीत ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडतील. तर मस्त असं हे ताटामध्ये बघा लोणचं आहे घरगुती, त्याच्यानंतर वालीची भाजी, आंबाड्याचा रायता, तिखट डाळ केली तुरीची आणि कांदा आहे तोंडाला आणि भात. मस्त असं पोटभरीचं जेवण आहे. तर नक्की एकदा ट्राय करा.
हा पूर्ण व्हिडिओ आवडल्यास Malvani Jyoti किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.